कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळा शहरातील गोमवेदक हायस्कूल समोरील मैदानाची सध्या प्रचंड दुरावस्था झालेली असून मुलांच्या खेळास मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या या मैदानावरती विविध कामांसाठीचे साहित्य मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेले आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीचा कामासाठीचे लोखंडी साहित्य आणि खडी इथेच ठेवल्यामुळे मुलांना खेळताना दुखापत होण्याची भीती व्यक्त होत आहे. इतकंच नाही तर तळा नगरपंचायतीच्या कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या आणि इतर खासगी वाहनेही या मैदानावरती दिवसरात्र उभी असतात. यामुळे विद्यार्थ्यांना खेळायला पुरेसे मैदान उपलब्ध नाहीये. काही दिवसातच मुलांच्या हिवाळी मैदानी स्पर्धांना सुरुवात होणार आहे. मात्र मैदानावरती असलेल्या या अतिक्रमणामुळे त्यांना सराव करायलाही जागा मिळत नाहीये. या गंभीर समस्येकडे तळा नगरपंचायत प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आता शहरवासियांकडून जोर धरू लागली आहे. मैदानावरचे सर्व अतिक्रमण तातडीने हटवून मुलांसाठी हे मैदान मोकळे करावे आणि त्यांना खेळासाठी सुरक्षित जागा उपलब्ध करून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.